हाय हॅलो नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण मखाण्याचे लाडू तयार केलेले आहेत, तर ते आज आपण बघत आहे. मखाना लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी मखाण्याचे एक पॅकेट घेतलेले आहे. तर याला कमळाचे बी देखील म्हणतात. किराणा माल दुकानामध्ये हे सहज मिळते. मखाना लाडू तयार करण्यासाठी आपण मखाना, डिंक, काजू बदाम, भोपळ्याच्या बिया, खजूर, मनुके आणि एक वाटी सुके खोबरे खिसून घेतलेले आहे. गरम कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून तुपावरती मखाना परतून भाजून घेत आहे. पाच सहा मिनिटे मंद आचेवरती आपण मखाने भाजून घेत आहे. चिरमुरे लाडू तयार करताना आपण मंद आचेवरती चिरमुरे ज्या पद्धतीने भाजून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला मखाना परतून भाजून घ्यायचा आहे. चिरमुरे जसे परतून कुरकुरीत तयार होतो तसं आपल्याला मखानाही परतून कुरकुरीत तयार करून घ्यायचा आहे. मखाना भाजून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये दोन तीन चमचे तूप घालून त्यामध्ये आपण आता डिंक तळून घेत आहे. डिंक अशा पद्धतीने तळून फुलल्यानंतर तो आपण काढून राहिलेला डिंक तळून घेत आहे. तर आपण थोडा थोडा डिंक तुपामध्ये तळून घेत आहे. डिंक तळून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण काजू बदाम तुपामध्ये तळून घेत आहे. मी अशा पद्धतीने काजू बदाम पण तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये मनुके तळून घेत आहे. राहिलेल्या थोड्याशा तुपावरती आपण आता खिसून घेतलेले खोबरे परतून लालसर होईपर्यंत भाजून घेत आहे. याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून यामध्ये एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा काळे तीळ आणि भोपळ्याच्या बिया आणि मगजबी घालून तुपावरती भाजून परतून घेत आहे. तर अशा पद्धतीने खोबरे थोडेसे लालसर होईपर्यंत आपण परतून भाजून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये एक वाटी खजूर आपण दोन तीन मिनिटे परतून घेत आहे. खजूरमधील बिया आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला मखाना लाडू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आपण कढईमध्ये भाजून घेतलेले आहे आणि ते आता आपण गार करून घेणार आहे. यामध्ये आपण अजून शेंगदाणेही भाजून घालू शकतो, तसेच खारीकही आपण यामध्ये लाडू तयार करण्यासाठी घेऊ शकतो. मखाना, खजूर, डिंक, भाजलेले खोबरे हे सर्व साहित्य आपण मिक्स करून मिक्सरला बारीक फिरवून घेत आहे. काजू, बदाम, मनुकेही आपण मखाना आणि डिंकमध्ये मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. थोडेसे भाजलेले खोबरे, मगज बिया आणि भोपळ्याच्या बिया मी थोड्याशा अशाच न बारीक करता घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. एक चमचा वेलची पावडर यामध्ये आता आपण मिक्स करून घेत आहे. वेलची पावडर पण आपण सर्व साहित्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य चांगले एकत्र मिक्स करून झाल्यानंतर आता आपण त्याचे छोटा छोटा गोळा घेऊन लाडू बांधून घेत आहे. तर अगदी सहजरित्या हे लाडू तयार होतात. तर अशा सोप्या पद्धतीने आपण मखाना लाडू तयार केलेले आहेत. या लाडूमध्ये आपण साखरेचा किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही. तर अशा सोप्या पद्धतीने पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी मखाना लाडू तयार करा. तर आजची ही मखाना लाडू रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.